We'll start Atharva Shirsha in two minutes. So if you want to join, please join.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आपण आलेलो आहोत लंडनमधील बेडिंग्टन पार्कमध्ये. येथे आहे सार्वजनिक गणेशोत्सव. तर गणपती बाप्पाला आता थोड्याच वेळामध्ये घेऊन येणार आहेत. तर आता ती सेरेमनी आपण अटेंड करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा मंडळी, हे आहे लंडनमधील बेडिंग्टन पार्क. तर हे थोडंसं लंडनच्या बाहेर असल्यामुळे एक तासाच्या अंतरावरती हे पार्क आहे. लंडनपासून थोडंसं लांब आहे. आणि क- हे पहा, लगबग सगळी तुम्हाला दिसते गणपती बाप्पाला घेऊन येण्याची. तर अ, आज गणेश चतुर्थी नाही आहे, विकेंड आहे. तर विकेंडला इथे अ, गणेश अ, च- अ, गणपती उत्सव सेलिब्रेट केला जातो लंडनमध्ये. मोस्टली लोकांना सुट्ट्या वगैरे असतात, तर हे असं गॅदरिंग त्यानिमित्तानं होऊन जातं. हे पहा, बॅनर वगैरे लावण्याचं काम सुरू आहे. झेंडे, बॅनर अशी तयारी सुरू आहे गणपती बाप्पाला आणा आणण्याची. सुंदरसं कमान असं केलेलं आहे. हे छानसं कमान आहे. तर आपल्या मराठमोळ्या वेशातल्या लेडीज तयार आहेत लेझिम खेळण्यासाठी, गणपती बाप्पाला घेऊन येण्यासाठी. हे मेन पंडल आहे पहा. इथं गणपती बाप्पाला इत- अ, स्थापना करण्यात येईल. इथे गणपती बाप्पाची स्थापना करण्यात येईल. लेझिमची प्रॅक्टिस सुद्धा सुरू आहे. हे पहा, लेझिम खेळण्याची प्रॅक्टिस सुद्धा सुरू आहे. व्हिडिओ शूट इथे सुरू आहेत पहा. ग्रुप हे पहा, खूप सारे व्हिडिओ शूटिंग सुरू आहे.
हे पहा, सगळेजण फोटो काढण्यामध्ये अगदी मग्न झालेले आहेत. वर्षातून एकदा येणारा हा सण.
Thank you. काय सुंदर डेकोरेशन आहे, छान आहे. कमान इतकी सुंदर केलेली आहे आणि तिरुपती बालाजीचं असं हे डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर. आता पूजेला सुरुवात होईल आणि नंतर मुखदर्शन गणेशाचं होईल आपल्याला. हे दर्शन ही छोटीशी बाप्पाची मूर्ती आहे. तर म्हणजे अशा प्रकारे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. पूजा पूजेला सुरुवात होत आहे आणि थोड्या वेळाने आपल्याला मुखदर्शनही होईल. तर थोडं बाहेर आलेलो आहोत, खूप गरम होतंय. तर पूजा झाल्यानंतर आपण परत दर्शनासाठी आतमध्ये जाऊया. तो मंडळी, Sutton मित्र मंडळाचा हा सार्वजनिक गणेशोत्सव अशा खुला पार्कमध्ये आहे, हे पहा. आणि अशा पद्धतीने गणेशोत्सव प्रथमच नाही, हे तिसरं वर्ष आहे ओपन पार्कमध्ये गणेशोत्सव सेलिब्रेट करण्याचा. तर मंडळी, ओपन पार्कमधील हा गणेशोत्सव तुम्हाला कसा वाटतंय? कारण लंडनमध्ये अशा पद्धतीने ओपन स्पेसमध्ये गणेशोत्सव हे खूप कमी ठिकाणी पाहायला मिळते. तर आम्ही खूप लकी आहोत. तर आमच्यापासून खूप जवळ अर्ध्या तासाच्या अंतरावरती, एक तासाच्या अंतरावरती हे पार्क आहे, बे बेडिंग्टन पार्क म्हणून. आणि काशिंग्टन बेडिंग्टनमध्ये काशिंग्टन नावाचं हे पार्क आहे. तर तिथेच हा ग गणेशोत्सव होत आहे आणि त्याचाच लाभ घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर थोड्याच वेळाने आपण गणपतीच्या मुखदर्शनासाठी जाणार आहोत पंडालमध्ये.
तर म्हणजे आत्ताच मुखदर्शन झालेलं आहे, छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आपण आरतीसाठी आरतीची वाट पाहत आहोत. थोड्याच वेळामध्ये आरती आरतीला सुरुवात होईल. अशा प्रकारे असं हे पंडाल आहे आणि क- इथं गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये आरतीला सुरुवात होईल.
Going to stop the darshan queue and post Aarti the queue will restart. Okay.
तर अ, भोजन प्रसाद घेण्यासाठी ही लाईन लागलेली आहे मंडळी. प्लेट्स वगैरे इथे प्रोव्हाइड केल्या जातात, हे पहा. आणि अशा प्रकारे हे पहा, भोजन प्रसाद वाटण्याचं काम सुरू आहे. हे पहा, आणि इथून असं एक्झिट आहे. हा पहा भोजन प्रसाद आहे.
We'll start Atharva Shirsh in two minutes. So if you want to join, please.